ओम लक्ष्मी देवे नक्ष्मी भावी भक्तजन लक्ष्मी व्रताची कहाणी गुरुवारची कहाणी ही कहाणी ऐकून काय होतं दुःख दारिद्र्य दूर होतं श्री लक्ष्मीची कृपा होते, होते। धनदौलत प्राप्त होते दीर्घायुषी संतती होते मणीची इच्छा पूर्ण होते श्रीलक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत कैलासातील पार्वती श्रीराब्दामधील सिंधुकन्या स्वर्गातील महालक्ष्मी भूलोकावरील लक्ष्मी लक्ष्मी ब्रह्मलोकीची सावित्री गोलोकातील राधिका वृंदावनातील रासेश्वरी चंदनवनातील चंपा चंपकवनातील विरजा पद्मावनातील पद्मावती मालतीवनातील मालती, मालती कुंदवनातील कुंदती केतकी सुशीला सुशिला कंदम वनातील कंदमाला आणि राजगृहातील राजलक्ष्मी घराघरातील ग्रहलक्ष्मी अशा विविध रूपाने आणि नावांनी लक्ष्मी देवी प्रसन्न आहे अशा या लक्ष्मी देवीची कहाणी द्वापार युगातील सौराष्ट्र देशातील इथे भद्रशवा नावाचा एक राजा राज्य करीत होता तो पराक्रमी होता चार वेद सहा शस्त्रे अठरा पुराणी यांचे त्याला ज्ञान होते त्याच्या राणीचे नाव होते सूरजचंद्रिका ती होती देखणी सुलक्षणी पतिव्रता त्या राजा राणीला होती आठ मुले सात मुलगे एक मुलगी त्या मुलीचे नाव होते शांबला एकदा लक्ष्मी देवीच्या मनात आले आपण त्या राजाच्या राजगृहात जावे म्हणजे का राजा प्रजेला अधिक सुख देईल गरीबाकडे राहिले तर तोच सारी संपत्ती खाऊन टाकेल म्हणून तिने काय केले वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले हातात काठी घेतली आणि ती टिकीत टिकीत सूरजचंद्रिका राजीच्या राणीच्या महालाच्या दारात उभी राहिली तिला बघून एक दासी पुढे आली तिने त्या म्हातारीची चौकशी केली तिचे नाव तिच्या नवऱ्याचे नाव राहण्याच्या ठिकाण वगैरे माहिती विचारली वृद्ध स्त्रीचे रूप घेतलेली लक्ष्मी माता म्हणाली माझे नाव कमला माझ्या पतीचे नाव भुवनेश द्वारकेला आम्ही राहतो तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार दरी होता रोज भांड्याने होत असत तिला नवरा मारझोड करी त्या दासाला त्रासाला ती कंटाळली आणि घर सोडून निघाली राणावणात उपाशी भटकू लागली तिची ती दशा बघून मला तिची दया आली धनसंपत्ती देणाऱ्या लक्ष्मीव्रताची मी तिला माहिती सांगितली माझ्या उद्देशाप्रमाणे तिने लक्ष्मीत केले श्री लक्ष्मी देवी प्रसन्न झाली त्यामुळे त्यांचे दारिद्र्य संपले संतती संपत्तीने भर भरले आनंदी आनंद झाला पुढे ती दोघे निधन पावली लक्ष्मीरथ केल्यामुळे ती दोघे लक्ष्मी लोकात वैभवात राहिली जितके वर्ष लक्ष्मीवत केले तितके हजार वर्षे त्यांना सुख उपभोग मिळाले आता तर त्यांना राजकुळात जन्म लाभलेला आहे परंतु त्या राणीला लक्ष्मीव्रताचा विसर पडला ती आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम इथे आले ते ऐकून त्या दासीने तिला लक्ष्मीव्रताची माहिती विचारली पूजाविधी विचारला वृद्धरूप राहिली लक्ष्मीने तिला लक्ष्मीव्रताची माहिती महती मंगती दासी त्या वृद्ध स्त्रीचे उपकार मानून तिचा निरोप राणीला सांगण्यासाठी गेली राजवैभवात लोळणाऱ्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फारच गर्व झाला होता ती उन्मत झाली होती म्हातारीचा निरोप ऐकून ती तावा तावाने आली आणि त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकळपणाने बोलली धक्काबुक्की केली ती वृद्ध स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीच होती ही काही राणीला कळले नाही राणीचा उद्धटपणा बघून लक्ष्मीने तिथे न राहता स्वस्त आणि जाण्याचे ठरवले ती तिथून निघाली थोड्याच अंतरावर तिला शांबाला भेटली तिला सगळी हकीकत कळली तिने त्या वृद्ध स्त्रीची क्षमा मागितली तेव्हा लक्ष्मीला तिची दया आली तिने शांबलेल्या लक्ष्मीरथाची माहिती सांगितली तो दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता श्यामबालेने भक्तिभावीने लक्षुरेत केले त्यामुळे सिद्धेश्वर नावाच्या एका राजाच्या मालधार नावाच्या राजपुत्राशी तिचा विवाह झाला सर्व वैभव मिळाले ती आपल्या पतीसह वै, राजवैभवात नांदू लागले इकडे लक्ष्मीचा खोप झाल्याने भद्रशावा व राणी सुरजचंद्रिका यांचे राज्य गेले वैभव ऐश्वर गेले आणि त्यांची अन्न अन्न दशा झाली एके दिवशी सुरजचंद्रिका आपल्या पतीस म्हणाली आपला जावाई राजा आहे खूप श्रीमंत आहे त्याच्याकडे जा आपले हाल सांगा त्याला दया येईल तो काही संपत्ती देईल त्याप्रमाणे भद्रशवा जावायाच्या राज्यात गेला एका तळ्याच्या काठी विश्रांती घेण्यासाठी बसला तो श्यामबालेच्या दासी पाणी नेण्यासाठी तिथे आल्या त्यांना भद्रशवा दिसला दासींनी त्यांचे नावगाव विचारले त्याने सर्व सांगितले तो श्यामबालेचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबालेकडे गेला तिला सर्व हकीकत सांगितले श्यामबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने आपल्या राजवाड्यात आणले आदर सत्कार केला नाना परीचा पाहुणचार केला तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले भद्रशवा घरी आला सुरज चंद्रिकेला आनंद झाला तिने हंडा उघडला तो काय हंड्यात द्रव्य नव्हते कोळसे भरले होते, होते। लक्ष्मीच्या अवकृपेने हा समज चमत्कार घडून आला होता काही दिवस लोटले सुरजचंद्रिका एकदा आपल्या लेकीच्या घरी गेली ले। तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार श्यामबालेने लक्षरथ केले आईकडूनही करून दिले सुरजचंद्रिका परत आपल्या नगरात आली तिने लक्षरथ केले म्हणून पूर्वीचे सर्व वैभव परत मिळाले राजैश्वर प्राप्त झाले पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेर आली परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काहीच दिले नाही ह्या राग सुरज राणीच्या पोटात रटमटत होता म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही तिचा अपमान झाला परंतु ती आईवर रागवली नाही ती तिथून निघाली निघताना तिने तिथले ती थोडे मीठ बरोबर घेतले आपल्या घरी आल्यावर तिच्या पतीने तिला विचारले माहेरावून काय आणले ती म्हणाली राज्याचे सार आणले पती म्हणाला म्हणजे काय पत्नी म्हणाली थोडा धीर धरा म्हणजे कळेल थोडे त्या दिवशी तिने सर्व पदार्थ अळणी करायला सांगितले नवऱ्याला जेवण वाढले त्याला जेवण अळणी लागले मग तिने ताटात थोडे मीठ वाढले पदार्थ घालताच जेवण रुचकर लागले हेच राज्या ते राज्याचे शा शांबालेच्या पतीला ते पटले त्या दोघांनी मग हास्यविनोद करीत भोजन संपवले सारांश अशा रीतीने जे कोणी लक्ष्मी श्रद्धेने करेल त्यांच्यावर लक्ष्मीची कृपा होईल सुखशांती लाभेल मनोरथ पूर्ण होतील मात्र श्रीमंती आल्यावरती ऊतूने मातूने लक्ष्मीव्रत करायला चुकू नये प्रत्येक गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये अशी श्री लक्ष्मीव्रताची कथा गुरुवारची कहाणी सफळ संपूर्ण ओम श्री लक्ष्मी देवे नमा